कचऱ्याची विल्हेवाट, पाणी, वीज, वैद्यकीय सुविधा, एका कुटुंबाने चांगलं जीवन जगण्यासाठी या सर्व गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या. आपल्या मुलांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी, घरातील वयोवृद्धांना आधार देण्यासाठी, कर्त्या व्यक्तीला बळ देण्यासाठी आणि प्रत्येक घरातील लक्ष्मीला आत्मनिर्भर बनवण्यासाठी झटणारा नेता माननीय गंगाधर हिरेमठ महाराज. अनेक वर्षांचा सामाजिक आणि राजकीय अनुभव, लोकांच्या हाकेला धावून जाणारा जनतेतील माणूस. गडहिंग्लज हे एक नगर नाही तर माझं कुटुंब आहे अशी भावना ठेवून कृतीतून दाखवणारे खरे जननेता श्री गंगाधर हिरेमठ महाराज, जनता दल जनसुराज भाजप शिवसेना यांचे अधिकृत नगराध्यक्षपदाचे उमेदवार. समाजाच्या प्रत्येक घटकाची जाण, नगराला सर्व सुविधा, केंद्र आणि राज्य शासनाच्या योजना प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याची हमी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मतदाराच्या कुटुंबासाठी प्रत्येक अडचणीत खंबीर उभा राहणारा नेता म्हणजे गंगाधर हिरेमठ महाराज. आणि लक्षात ठेवा, मतदानाचे चिन्ह आहे नारळीची बाग. नारळीची बाग म्हणजे विकास, समृद्धी आणि प्रत्येक मतदाराचा आत्मसन्मान. गडहिंग्लज नगरपालिका नगराध्यक्षपदासाठी प्रबळ उमेदवार. मतदान करा आपल्या कुटुंबासाठी, आपल्या भविष्याकरिता आणि आपल्या घरातील सदस्य सारखा नेता गंगाधर हिरेमठ महाराजांसाठी.